आपण सर्व मुलं काय करूया या ठिकाणी मुळाक्षराचा एक छोटासा खेळ खेळूया. कशाचा खेळ? मुळाक्षरे ओळखणे. खेळाचं नाव काय आहे? मुळाक्षरे ओळखणे. बरोबर. आता तुम्ही पहिल्या वर्गातले आणि दुसऱ्या वर्गातले मुलं आहात, बरोबर ना? तर आता तुम्ही सर्वांना मुळाक्षरांची ओळख आहे, परंतु या मुळाक्षराचं दृढीकरण होण्यासाठी आपण एक छोटासा खेळ खेळूया, म्हणजे तुम्हाला अजून जास्त जास्त चांगल्या प्रकारे ओळखता येईल मुळाक्षर म्हणजे काय असते आणि मुळाक्षरापासून अंक काय होते, वेगवेगळ्या प्रकारचे अक्षर तयार होत असतात. तर बघा, एक तुम्हाला एक मी फोटो दाखवतो. कशाचं चित्र आहे इथं बघा, कशाचं चित्र आहे? जहाजाचा ज, बरोबर. तर आता मला सांगा, अं, जहाजाचा ज कोणाला समजलं? इथं कोण दाखवणार चित्र? जहाजाचा ज कुठं आहे ते दाखव बरं. हे घे चित्र. जहाजाचा ज दाखव मला कुठं आहे अगोदर त्या बोर्डवरती. हा, शाबास. ते काय रे? जहाजाचा ज. आता मला ते जहाजाचा ज या या बोर्डवरती ठेव बरं, कुठे आहे ते शोध बरं नाव. मागे बघ. हा बघा, जहाजाचा ज, बरोबर. टाळ्या वाजवा रे. हा, तिथूनच होते. हा, बंद कर, बंद कर.